जय महाराष्ट्र मित्रांनो, नरेंद्र मोदी यांनी देशाचे पंतप्रधान म्हणून शपथ घेतलेली आहे. नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी विराजमान झालेले आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्यासोबत मंत्रिमंडळाचाही शपथविधी पार पडला गेला. दिल्लीतील या सोहळ्याला सर्व क्षेत्रातील दिग्गजांनी हजेरी लावली होती. मोदी कॅबिनेट 3.0 चा शपथविधी संपन्न झाला. लोकसभा निवडणुकीत NDAने 293 जागेवर विजय मिळवलेला आहे. त्यामध्ये भाजपाला 240 जागा जिंकता आल्या, तर तेलुगू देसम पक्षाला 16 आणि युनायटेड जनता दलाने 12 जागा जिंकल्या आहेत. तर मोदी कॅबिनेट 3.0 मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह 72 मंत्र्यांचा समावेश असून यामध्ये 30 केंद्रीय मंत्री, 36 राज्यमंत्री, 5 स्वतंत्र प्रभार असलेले राज्यमंत्री यांचा समावेश आहे. तर मोदी कॅबिनेट 3.0 मध्ये कोणकोणत्या नेत्यांना संधी मिळालेली आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, कॅबिनेट मंत्री बघून घेऊया आपण. नरेंद्र मोदी पंतप्रधान, त्यानंतर राजनाथ सिंग लखनौ उत्तर प्रदेशमधून, अमित शहा गांधीनगर गुजरातमधून, नितीन गडकरी नागपूर महाराष्ट्रामधून, JP Nadda गुजरातमधून राज्यसभा, त्याच्यानंतर शिवराज सिंग चौहान मध्य प्रदेश, निर्मला सीतारामन राज्यसभा, S Jaishankar Rajya Sabha, Manoharlal Khattar Haryana, HD Kumaraswamy Karnataka, त्यानंतर पियुष गोयल उत्तर मुंबई महाराष्ट्र, महेंद्र प्रधान सबलपूर ओडिसा, त्यानंतर जितन राम मांझी गया बिहार, त्यानंतर राजीव रंजन सिंग मुंगेर बिहारमधून, त्याच्यानंतर सर्वानंद सोनोवाल राज्यसभा आसाम, त्याच्यानंतर डॉक्टर वीरेंद्र कुमार टिकमगड मध्य प्रदेश, त्यानंतर KR Naidu Srikakulam Andhra Pradesh, त्यानंतर प्रल्हाद जोशी धारवाडा कर्नाटक, जुएल ओराम सुंदरगड ओडिसा, त्यानंतर गिरिराज सिंग बिहारमधून, अश्विनी वैष्णव राज्यसभा, ज्योतिरादित्य सिंधिया गुना मध्य प्रदेशमधून, त्याच्यानंतर भूपेंद्र यादव राजस्थानमधून, गजेंद्र सिंग शेखावत जोधपूर राजस्थान, त्याच्यानंतर अन्नपूर्णा देवी कोडरमा झारखंड, किरेन रिजिजू पश्चिम अरुणाचल प्रदेश, त्यानंतर हरदीप सिंग पुरी राज्यसभा, त्याच्यानंतर मनसुख मंडाविया गुजरातमधून, जी किशन रेड्डी तेलंगणामधून, त्यानंतर चिराग पासवान बिहारमधून, त्याच्यानंतर CR Patil गुजरातमधून. तर मित्रांनो, राज्यमंत्री स्वतंत्र प्रवाह असे 5 निवडले गेलेले आहेत. त्यामध्ये राव इंद्रजीत सिंग हरियाणामधून, डॉक्टर जितेंद्र सिंग जम्मू काश्मीरमधून, अर्जुन राम मेघवाल राजस्थानमधून, prataprao jadhav महाराष्ट्रामधून बुलढाणा, त्यानंतर जयंत चौधरी. मित्रांनो, राज्यमंत्री आपण पाहून घ्या कोण कोण झालेले आहेत. नितीन प्रसाद उत्तर प्रदेशमधून, श्रीपाद नाईक गोवा, त्याच्यानंतर पंकज चौधरी उत्तर प्रदेशमधून, कृष्ण पाल हरियाणामधून, रामदास आठवले राज्यसभा, रामनाथ ठाकूर राज्यसभा, नित्यानंद राय बिहारमधून, अनुप्रिया पटेल उत्तर प्रदेशमधून, व्ही सोमन्या कर्नाटकमधून, पेम्मासानी चंद्रशेखर आंध्र प्रदेशमधून, SP Singh Baghel उत्तर प्रदेशमधून, शोभा करंदलाजे कर्नाटकमधून, त्याच्यानंतर कीर्तिवर्धन सिंग उत्तर प्रदेशमधून, BL Verma Rajya Sabha, Shantanu Thakur Bangaon पश्चिम बंगालमधून, सुरेश गोपी त्रिशूरमधून, त्यानंतर डॉक्टर एल मुरुगन तमिळनाडूमधून, अजय टमटा उत्तराखंडमधून, त्यानंतर बडी संजय कुमार तेलंगणामधून, कमलेश पासवान उत्तर प्रदेशमधून, भागीरथ चौधरी राजस्थानमधून, सतीश चंद्र दुबे राज्यसभा, त्याच्यानंतर संजय सेठ झारखंडमधून, रवनीत सिंग बिट्टू पंजाबमधून, दुर्गादास उईके मध्य प्रदेशमधून, रक्षा खडसे महाराष्ट्रामधून, सुकंदा मजुमदार पश्चिम बंगालमधून, सावित्री ठाकूर मध्य प्रदेशमधून, तोखन साहू छत्तीसगडमधून, डॉक्टर राजभूषण चौधरी बिहारमधून, भूपती राजू वर्मा आंध्र प्रदेशमधून, हर्ष मल्होत्रा पूर्व दिल्लीमधून, त्यानंतर निमुबेन बाभनिया गुजरातमधून, त्यानंतर muralidhar mohol महाराष्ट्र पुण्यामधून, त्यानंतर जॉर्ज कुरियन केरळमधून आणि पवित्र मार्गरिटा राज्यसभामधून. अशा प्रकारे मित्रांनो राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री हे निवडले गेलेले आहेत.